अहमदनगरमधील सावेडीमधील डॉन बॉस्को शाळेमधील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी खाजगी ट्रॅव्हल्स आणि पिकअप व्हॅनचा आळेफाट्याजवळ भीषण अपघात झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की दोनही वाहनांनी पेट घेतलाय. यामध्ये पिकअप चालकाचा होरपळून मृत्यू झालाय. या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झालाय, तर शिक्षकांसह सत्तावीस विद्यार्थी यामध्ये जखमी झालेत. अहमदनगरच्या सावेडीमधील डॉन बॉस्को शाळेमधील विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स बस आणि पिकअप व्हॅनचा आळेफाट्याजवळ भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेमध्ये पिकअप चालकाचा होरपळून मृत्यू झालाय, तसेच आणखी एकाचा मृत्यू झालाय. एक शिक्षक अत्यवस्थेमध्ये असल्याचं सांगण्यात आलंय. सत्तावीस मुलं यामध्ये जखमी झाली आहेत. त्यांना उपचारांसाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. ओतूरमधील आळेफाटापासून दहा किलोमीटर अंतरावरती गायमुखवाडी या ठिकाणी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनं जेसीबीच्या साहाय्यानं बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला आहे. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदनगर येथील सावेडी येथील डॉन बॉस्को विद्यालयाचे नववी, दहावी, अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी यांची शैक्षणिक सहल खाजगी ट्रॅव्हल्सद्वारे नगर कल्याण मार्गाद्वारे जात होती. या बसमध्ये चाळीस विद्यार्थी होते. ही बस नगर कल्याण महामार्गावरती असणाऱ्या आळेफाट्याच्या पुढे दहा किलोमीटरवरील गायमुखवाडी इथून जात असताना कांद्याची पिकअप समोर आली आणि समोरासमोर याची जोरदार धडक झाली आहे. या बसनं पिकअपला दोनशे फुटापर्यंत मागं ओढत नेलाय. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दोनही वाहनांनी पेट घेतलाय. यामध्ये पिकअप वाहनाचे आणि बसचं मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांचा मदतीसाठी एकच आक्रोश यावेळी सुरू झाला. प्रचंड आवाज आणि मुलांचा आक्रोश यामुळे आसपासचे लोक घटनेच्या ठिकाणी धावले. या अपघातामुळे विद्यार्थी प्रचंड घाबरून गेले होते. उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी मिळेल त्या वाहनानं जखमी झालेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांना कोकणे, वाणी, सोनवणे या खाजगी रुग्णालयामध्ये हलवलं आहे. दरम्यान डॉक्टरांनी त्वरित उपचार सुरू केले आहेत. यामध्ये दोन शिक्षक अत्यवस्थेमध्ये आहेत, तर सत्तावीस विद्यार्थ्यांना मार लागल्याचं सांगण्यात आलंय. घटनेची माहिती कळताच आमदार संग्राम जगताप यांनी घटनेच्या ठिकाणची माहिती घेतली आहे. तसेच विद्यार्थ्यांना नगरला आणण्यासाठी वाहनांची व्यवस्था देखील केली आहे. दरम्यान या अपघाताची माहिती कळताच पालक चिंतेमध्ये पडले. शिक्षक, शाळा व्यवस्थापन तसेच आळेफाटा येथील पोलिसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू झाला. आपला पाल्य सुखरूप आहे की नाही याची खात्री केली जात होती. काहींनी आपल्या पाल्याला फार लागलं नसल्याची खात्री केल्यानंतर त्यांचा जीव भांड्यामध्ये पडलाय, पण काहींना स्पष्ट माहिती मिळत नव्हती. त्यामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरत चाललं होतं. दरम्यान शिक्षकांचं कुटुंब देखील काळजीमध्ये होतं.
मी चौकशी केली, साधारण किती विद्यार्थी असतील किंवा काय, त्यानुसार मी माझ्या ॲम्ब्युलन्स जेवढे आहे परिसरातल्या सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून पाठवलं.
पाठवल्यानंतर माझ्या हॉस्पिटलला जेवढे मेजर असतील तेवढे नऊ दहा पेशंट
साधारण शालेय विद्यार्थ्यांपैकी किती ज- विद्यार्थी या ठिकाणी अ, जास्त जखमी आहेत किंवा मेजर आहेत तुमच्या भाषेमध्ये?
माझ्याकडं जेवढे मेजर आहेत त्याच्यातले सहा सात पेशंट मी माझ्याकडे ऍडमिट केले. किरकोळ जे असतील ते सगळे आळे फाट्यावरच्या Kokane hospital, P C hospital, Chaitanya hospital या ठिकाणी, सोनवणे हॉस्पिटल या ठिकाणी डिव्हाइड केले. सगळ्या ॲम्ब्युलन्स बाहेर येऊन पाहून त्या पेशंटची चौकशी करून त्यांना सगळ्यांकडे डिव्हाइड केले.
साधारणपणे या बसमध्ये असं कळतंय का पंचावन्न ते साठ मुलं होती, तर त्यापैकी तुमच्याकडे फक्त सात ते आठ आलेली आहेत.
हो, हा, सगळ्या ठिकाणी
मग बाकी विद्यार्थ्यांची तब्येत कशी आहे आता या ठिकाणी?
बाकीचे चोवीस जे विद्यार्थी आहेत ते मुजावर साहेब आहेत, आळे फाट्यावरचे जे पी I आहेत त्यांनी सगळ्यांनी किंवा आपल्या इथले जे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांनी आईन्स हॉलला आम्ही सगळ्यांनी एक नियोजन करू सगळ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सगळं त्यांचं नियोजन केलेलं आहे. त्यांना सगळे घाबरलेले आहेत, त्याच्यामुळं जे किरकोळ आहेत
बरं, सदर सदर अपघात सदर अपघातामध्ये अ, एकंदरीत मृत्युमुखी पावलेले किती जण आहेत?
त्याच्यामध्ये आता माझ्या माहितीप्रमाणे मी ते तीन आहेत, पण नाव मला काही कळलेलं नाही. मी पेशंट पाहत असताना हो हो हो
ठीक आहे, नावं नाही कळाली, पण अंदाजे तुमच्याकडून माहिती मिळते का तीन जर या अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत.
हो तीन.
शाहिद शेख, अहमदनगर. स्वप्नील जाधव, मंचर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.